Audio Jungle. Audio Jungle.
पहा मंदिर परिसरातील आकर्षक रोषणाईचा व्हिडिओ. श्रींच्या प्रकट दिनानिमित्त मंदिर परिसरात करण्यात आली आकर्षक रोषणाई. संत श्री गजानन महाराज यांचा एकशे चाळीसावा प्रकट दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होत असून या सोहळ्यासाठी दरवर्षी शेकडो वारकरी दिंड्यांसह लाखो भाविक संत नगरी shegaonात दाखल होऊन संत श्री गजानन महाराजांच्या समाधीचे दर्शन घेत असतात. प्रकट दिन सोहळ्यासाठी संस्थांच्या वतीने मंदिर व परिसरात आकर्षक अशी रोषणाई करण्यात आली असून मंदिर परिसरातील आकर्षक अशा रोषणाईचा एक व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये आपण प्रत्यक्ष या मंदिरात उपस्थित असून आपणच मंदिराला प्रदक्षिणा मारत असल्याचा भास होत आहे.
गण गण गणात भोते म्हणा, जय जय स्वामी गजानन.
ओम नमो श्री गजानन सद्गुरु स्वामी गजानन. गण गण गणात भोते म्हणा, जय जय स्वामी गजानन.
ओम नमो श्री गजानन सद्गुरु स्वामी गजानन. गण गण गणात भोते म्हणा, जय स्वामी गजानन.
ओम नमो श्री गजानन सद्गुरु स्वामी गजानन. गण गण गणात भोते म्हणा, जय जय स्वामी गजानन.
ओम नमो श्री गजानन सद्गुरु स्वामी गजानन. गण गण गणात भोते म्हणा, जय जय स्वामी गजानन.
ओम नमो श्री गजानन सद्गुरु स्वामी गजानन. गण गण गणात भोते म्हणा, जय जय स्वामी गजानन.
आ ओम नमो श्री गजानन सद्गुरु स्वामी गजानन. गण गण गणात भोते म्हणा, जय जय स्वामी गजानन.
ओम नमो श्री गजानन सद्गुरु स्वामी गजानन. गण गण गणात भोते म्हणा.